नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी रव्याचे खूपच कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि ऐकू शकता या आवाजावरूनच की हे रव्याचे पापड किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे जसे कुरकुरीत झाले आहेत तसे ते खायलासुद्धा खूपच चविष्ट लागतात. खूपच टेस्टी पापड झालेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर रव्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तुम्ही तो रवा मिक्सरमधनं बारीक करून घ्या. आता चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे एक वाटी रव्यासाठी पाव चमचा मीठ घातलेला आहे. मिठाचं प्रमाण जास्त घालायचं नाही, कारण आपण पापडखार घातलेला आहे एक चमचा आणि त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. आता यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं हे बॅटर असंच ठेवायचं आहे. त्यामुळे रवा चांगला फुलला जातो आणि रव्याचे पापड यामुळे चांगले बनतात. तर दहा मिनटं हे बॅटर असंच ठेवून द्यायचं आहे. आता दहा मिनटानंतर इथे मी एक टोप गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये साडेतीन वाट्या मी पाणी घातलेलं आहे. साडेतीन ते चार वाटी पाणी अंदाजे घालायचं आहे. त्यानंतर आपण रव्याचं बॅटर जे बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अंदाजे चार ते साडेचार वाटी पाणी याला लागतं, कारण आपल्याला हे मिश्रण जास्त घट्ट करायचं नाही, मीडियमच ठेवायचं आहे. आणि आता एकसारखं हे ढवळत राहायचं आहे. गॅस मी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. एकसारखं असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी निर्माण होत नाही, एकसंध हे बॅटर तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता हे आता हळूहळू घट्ट होत आलेलं आहे बॅटर. आपल्याला थोडंसं बॅटर अजून घट्ट पाहिजे, एकदम पातळ ठेवायचं नाही. बॅटर पातळ राहिलं तर पापड व्यवस्थित बनणार नाही. आता एक चमचा जिरं घालायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं हे बॅटर छान शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता याचं बॅटर छान अगदी घट्ट झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कारण आता गॅस चालू ठेवला तर अजून हे घट्ट होणार आणि पापड व्यवस्थित बनले जाणार नाही. बॅटर थोडं थंड झालं की एकदम घट्ट होतं, त्यामुळे ही कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित आहे. आता गरम असतानाच आपण हे पापड ब बनवून घेणार आहोत. तर इथे मी प्लॅस्टिक घातलेलं आहे, त्यावरच पळीने अशा प्रकारे थोडं थोडं मिश्रण घेऊन बॅटर आपण हे पापड बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने हे पापड बनवले जातात आणि झटपट बनले जातात. अगदी सोपी पद्धत आहे आणि हे रव्याचे पळी पापड खूपच झटपट बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने सगळेच पापड बनवून घ्यायचे आहे. हे गरम थोडं असतानाच लगेचच बनवायला घ्यायचे आहे, थंड होईपर्यंत वाट बघायची नाही. थंड झालं तर हे बॅटर घट्ट होतं आणि पापड मग आपल्याला व्यवस्थित बनवता येत नाही. तर हे गरम असतानाच बघा तुम्ही व्यवस्थित आपल्याला हे पापड बनवता येतात. तर बॅटर अशा पद्धतीने बनवा. बॅटर जर तुमचं चुकलं तर पापड व्यवस्थित बनणार नाही. तर मी सगळे पापड असे बनवून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला दोन ते तीन दिवस चांगले फॅनखालीच तुम्ही सुकवू शकतात. फॅनखालीसुद्धा चांगले हे सुकले जातात. तर मी दोन दिवस घरामध्येच फॅनखाली सुकवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपले हे पातळ अगदी आणि ट्रान्सपरंट असे आपले रव्याचे पळी पापड तयार झालेले आहेत. हे पापड तुम्हाला उन्हात सुकवायची गरज नाही, अगदी फॅनच्या हवेखाली लगेचच सुकतात. त्यामुळे जास्त मेहनत न घेता, कोणती तामझाम न करता हे रव्याचे पळी पापड तुम्ही बनवू शकता. अगदी अर्ध्या तासात हे पळी पापड बनवून तयार होतात. आता आपण तळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता हे पापड कसे मस्त फुलतायत. तुम्ही बनवून तर बघा, खूपच चविष्ट आणि टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने हे पापड बाकीचे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर मी जास्त पापड नाही तळणार, जेवढे आपल्याला गरज आहे मी तेवढेच पापड तळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अगदी हे पापड तळून होतात. हे पापड तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतात. अगदी हवाबंद डब्यात ठेवले तर अजिबात नरम पडत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. तर मी एवढे पापड हे फ्राय केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अगदी कलर पाहू शकता खूप छान आलेला आहे. आता तुम्हाला हे तोडूनसुद्धा दाखवते. तर पहा याचा आवाज, तुम्हाला याच्या आवाजावरूनच कळलं असेल की किती हे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे हे पापड झालेले आहे. शिवाय हे खायला तर खूपच अप्रतिम लागतात. नेहमी तांदळाचे वगैरे पापड बनवता तर तुम्ही एकदा रव्याचे पापड अशा पद्धतीने बनवून बघा. खूपच सोपी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि रेसिपी पाहत असाल आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.